मी पंढरीचा परिवार आणि In Search News marathi या चॅनलचं आभार मानतो. तुम्ही इथंपर्यंत पावसात भिजत आला आमची मुलाखत घेण्यासाठी. पहिल्यांदा मी तुमचा आभार मानतो.
आपली शेती किती आहे तुम्हाला?
मला फक्त 1 एकर जमीन आहे.
म्हणजे तुम्हाला कसं सुचलं, म्हणजे कोणाला सुचलं हे आपण बाबा सोशल मीडियावर काम करावं असं तुमच्या दोघांपैकी कोणाला सुचलं असं?
आधी माझी मुलगी इन्स्टावर डबिंग व्हिडिओ बनवायची, मला माहीतच नव्हतं.
आम्हाला म्हणजे दोघाला बी असं वाटत होतं, आम्ही असं मोबाईलमध्ये म्हणजे रील करत हे करत आणि माझ्या मुलीला असं इच्छा होती ना तिला करायची अशी, पण काही लोकांनी म्हणले तुझी मुलगी कशाला करायला लावते तू, असे असे लोक नावं ठेवतात की, मग तिला बंद केलं आम्ही.
मग ते व्हिडिओ हिला दाखवायचे आणि मग
मग ह्यांनी म्हणलं आपण दोघं एक करू, चला म्हणलं बघू काय तर होतंय का ह्याच्यात, नाही पुढे जायला आपण का काय राहत मागं राहतोय, त्यातनं आम्ही ती थोडं हळूहळू करत करण्यात आमचा प्रयत्न चालू जायचं करायचं.
म्हणजे सुरुवात मुलीने केली, मला माहीत नव्हतं. हिनं दाखवल्यावर म्हणलं ही काहीतरी करते, पण मला ह्यातलं शून्य नाही नव्हतं. एडिटिंग कसं करायचं, कसं व्हिडिओ, काही काही माहीत नव्हतं. मग ती व्हिडिओ बघितलं, मला बरं वाटलं, तिला घेतलं, पण लोक नावं ठेवायला म्हणून तिला थांब म्हणलं. मग पोराला घेतलं. मग पोराला घेतल्यावर त्याला जोडीदार कोण होता, मग त्याच्या मामाची मुलगी सुट्टीला आली होती, तिला बाहेर बोलायची. मग तिला घेतल्यावर मी तिच्या बापाच्या जीवनावर ओरिजिनल असं ते व्हिडिओ बनवला होता, इमोशनल व्हिडिओ बनवला. तिच्या बापाला दुसऱ्याने दाखवलं, मग ते बघितलं, तिच्या बापाने तिला घेऊनच गेला. मग आता करायचं काय? मग मुलाला बी शाळेत पूर्ण नाव ठेवलं आली, हसायला लागली त्याला. मग आम्ही विचार केला, आपण म्हणलं दोघं जण करूया, बघूया काय होतं म्हणलं. त्यातलं शून्य ज्ञान काहीच माहीत नाही. रात्रात असं आम्ही एडिटिंग करायचो, आपदायचो, रात्रभर आपदायचो आणि त्यात बरोबर कॉपीराईट पडायचं. मग पुन्हा व्हिडिओ डिलीट करायचा, पुन्हा असं प्रयत्न करत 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 आम्ही सुरुवात केली. आणि थोडंसं पुढं आलो तर अवतीभोवती लोकांनी आमची चेष्टा करायला लागली, नावं ठेवायला लागली, हे असंच तसंच.
नाही नाही, आता मला एक विचारायचं आहे, तुमच्या दोघांपैकी सुरुवात कुणाला वाटलं की हे करावं? हे
ह्यांनी केली ताई.
प्रथम मीच म्हणलं, आता आपल्याला पुढे पर्याय राहिला आपण तो.
त्यावेळेला त्यांनी तुम्हाला कशी साथ दिली, का डायरेक्ट नको म्हणून सांगितलं का करू म्हणले?
हिला मला माहीत होतं ही आम्ही रानात गेलो गाणं गुणगुणायची, मग काहीतरी अशी मजा चेष्टा माझी करायची, काहीतरी करते असं वाटत होतं. चल करूया म्हणलं आपण. मग सुरुवात केली आम्ही.
सुरुवात केली, त्याच्यानंतर सुरुवातीचा जो व्हिडिओ करत असताना शूटिंग वगैरे कोण करतं ते?
शूटिंग सगळं मीच करतो, एडिट सगळं मीच करतो, ही फक्त कला करते, तुमचं तुम्ही बघा.
नाही, आता तुमच्या दोघांची भांडणं तुम्ही दाखवता, म्हणजे आपण आपल्या प्रेक्षकांसाठी यांची भांडणं ह्यांनी पहिलं तिथं टॅग ठेवला की आम्ही करमणुकीसाठी करतोय आणि माईक लावून म्हणजे आवाज वगैरे क्लिअर येतो, याचा अर्थ माईक लावून असतं, पण ते लोकांच्या करमणुकीसाठी असतं.
हो.
त्यावेळेला तुम्ही दोघं असता, त्यावेळेला शूटिंग कोण घेत?
शूटिंग कधी तर पोर असली तर घेत नाही तर आम्ही एकामेकाचं घेतो. पण आतापर्यंत लोकांना कळलं नाही ही भांडणं खरी येते का खोटी येते.
हां हां
ह्याच्यात मागे सांगण्यात तात्पर्य म्हणजे आमची खरीच भांडणं असते बरं का.
हां
दिवसातून आमची 3 वेळा तर भांडणं असते.
हां.
पण भांडणं आमची कशी मिळते, 1 तास आमचं भांडण असतंय, त्याच्यावर भांडण टिकतच नाही. कधी कधी काय होतं, संध्याकाळी जर भांडण झालं तर जेवायला बसलो ही जेवत नाही. मग मी काय करणार, हळूच एक घास घेणार, खा गं, खा गं, खा म्हणणार, नाही खात असं दाबून धरणार असं आणि घास चारणार, आमचं भांडण मिटलंच. दुपारी समजा असं भांडण झालं, मी जर नाही बोलणार तर मला डवचणार, काहीतरी चेष्टा करणार, असं थांबवणार, पुढे जाऊ देणार नाही. आमचं भांडणच मिटलं. म्हणजे हे आम्ही जे भांडण करतोय हे ओरिजिनल भांडण आहे. आम्हाला हे सुरुवातीला आम्ही व्हिडिओ टाकताना आम्हाला माहीत नव्हतं. आमची भांडणं लागली, पोरानं खिडकीतनं शूट केलं आणि टाकलं. मग त्या दिवशी मी मोबाईलच घेतला नाही. दुसऱ्या दिवशी त्यानं दुसरा व्हिडिओ टाकला, मी बघितलं त्याला व्ह्यू झालं, कमेंट आला, मग लक्षात आलं लोकांना काय पाहिजे. पण हे आमचे प्रेक्षकांना आमची ओरिजिनल भांडणं आहे ती, पण हे भांडणं फार काही टिकत नाही आमची, तेवढ्यापुरतं असतं. आम्ही प्रेम बी तेवढंच करतो आणि भांडणं बी तेवढीच करतो आम्ही.
आता सुरुवातीला ज्यावेळेला सुरुवात केली त्यावेळेला एक तर पहिल्यांदा सोशल मीडियावर काम करत असताना आपले नातेवाईक, भावकी असेल, शेजारी असतील, पहिले ह्यांच्या डोक्यात येतं हे काय तर चुकीचं करतात किंवा नावं ठेवायला सुरुवात करतात. असं काय झालं का सुरुवातीला?
असा खूप प्रवास आहे मोठा. लय लोकांनी आम्हाला नावं ठेवली. सुरुवातीला चालू केलं तर नावं ठेवली म्हणा आम्हाला, म्हणजे आता त्या गोष्टी मला उकरून काढायच्या नाहीत, पण काय काय जण काय म्हणायचे, ह्याच्या पोराचं लग्न कशी व्हायचं, ह्यांचं कसं व्हायचं, हे असं काय करताय तुम्ही. पण आपल्याला जर YouTubeवर जायचं असेल, सोशल मीडियाच्या पुढे जर जायचं असेल, तर आपल्याला पहिलं फक्त संयम ठेवावा लागतो बघा. जर आपण त्याला प्रतिक्रिया देत बसलो तर तिथं ते वाढत जातं, आपण त्याच्यावर शक्य होणार नाही, यशस्वी होणार नाही. तर मला सांगायचं आहे, आपण जर सोशल मीडियावर जायचं असेल तर पहिल्यांदा संयम ठेवायचा. आपण जी गोष्ट करतोय, तुम्ही YouTubeवर जावा, कुठलंही काम असू द्या, त्यात जाताना आपण फक्त प्रयत्न प्रामाणिकपणे करायचा. प्रयत्न जर केला तर तुम्हाला पहिल्यांदा अपयश येणार. अपयश ही यशाची पायरी आहे. किती त्यातून आपल्याला काय शिकायला मिळतं, जर अपयश आलं तर आपल्याला त्यात अनुभव मिळतो. अनुभव ही फुकट मिळत नाही, विकत अनुभव मिळतो.
अगदी खरं आहे.
आणि लोकांनी जर नावं ठेवली, त्यांचं मनावर कधी घ्यायचं नाही, कारण तेच त्यांचं स्वतःचं वैयक्तिक मत मांडत असते ते. त्यातून आपण अजूनही गोष्टी शिकतो की बाबा आपल्या चुका काय आहेत, त्या चुका आपण सुधारून घेतो. जर नवीन कोणी YouTuber जर चालू करत असेल तर पहिली गोष्ट तुम्ही संयम ठेवा. समोरच्या नावं ठेवली तर त्यांचं कौतुक करा, आभार माना, कारण त्यांनी नावं ठेवल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. आपल्या काही गोष्टी आपण चुकत असतो, माणूस आहे, चुकतच असतो. लय त्रास झाला म्हणजे लोकांनी इतकी नावं ठेवली. आता काय काय जण तर आता
सगळ्यांनी आम्हाला पाहुणे रावळ्याने ही सगळ्यांनीच नावं ठेवली ती, तुम्ही काय करायला लागलाय, तुमची पोरं आता कर्तुकीला आली ती, तुम्ही असं का करायला लागलाय, दोघं जण वेड्यावानी करताय. म्हणजे आमच्या आई सुद्धा म्हणत होती, लोक नाव ठेवते, तुम्ही कशाला करताय असं. आम्ही म्हणलं त्यांच्याकडे लक्ष देत नाही आम्ही. ज्यांनी आम्हाला घाण घाण कमेंट केले ते बी सुद्धा आम्ही केव्हा वाचत नाही. तर आता सुद्धा कमेंट मागल्या आठवड्यात केली एक जणाने, तू म्हातारी झालीस की तुझी पोरं अशी अशी वयात आली ती, तू कशाला करायला लागली ते असलं.
<chuckles> ते असतं, त्याचं लक्ष नाही.
पण आम्ही ते विषय सोडून देतो, आम्ही लक्ष घेत नाही, एवढं लक्षात घेत नाही डोक्यात. जाऊ दे म्हणलं, ह्यांना कमेंट वाचायचीच नाही ते, आपण आपलं आपलं कसं असेल तसं करायचं. कोणाला आवडत तर त्यांनी बघू द्या, नाही त्यांना आवडत त्यांनी नाही बघितलं तरी चालेल. ते आमचं चालू आहे.
आता जे लोक नावं पहिल्यांदा ठेवत होती सुरुवातीच्या काळात, आता त्यातली काय सुधारलेत का आता काय परत चांगलंच चाललंय?
आता कोणीच नाही. आता जे नावं ठेवत होते, आता मी सगळ्या वैयक्तिक असं कोणाला दोष देत नाही.
<chuckles> हां.
जे नावं ठेवत होते, आता एखाद्याकडे व्हिडिओ गेला, त्यांनी त्यांना पाठवलं, ही तुमची कोण आहे ते, तर ते म्हणते ते हे आमचं नातेवाईक आहे.
हं. हां, हां.
आता हे नातं सांगायला लागले ते, हे आमचं इकडून पाहुणा आहे, आमचा तिकडून पाहुणा आहे, असे म्हणायला लागले ते.
आता समजायला लागले तर ती आमची किंमत आता त्यांना कळायला लागली ना, ही आमचे नातेवाईक आहेत ते हे करते.
म्हणजे तुम्हाला प्रसिद्धी मिळाल्यावर मग आमचं आहे म्हणते ते.
हा.
मग तसंच आहे.
<chuckles> हां.
आता ते म्हण आहे ना, ज्याच्याकडे पैसा प्रसिद्ध आहे त्याच्याकडे माणूस.
हां.
जेव्हा आम्ही लहान होतो, आम्हाला कुठला एखादा मोठा क्रिएटर आम्हाला भेट देऊ शकत नव्हता.
हं.
आम्ही गणेश शिंदे आहेत ते मोहोळचे, त्यांच्याकडे सुद्धा घेणे गेलतो.
हं.
ते एक माहिती आहे, पण नाव कोणाचं घेऊ नको, नको
काय नसतं, आपण भेटायला गेलतो ना,
नाही, असू दे, ठीक आहे, ठीक आहे.
नको नको नको,
आम्ही स्किप करू.
भेटायला गेलतो ना आपण काय.
नाव घेऊ नको. पुढचा प्रश्न विचार, प्रश्न कोणाचा?
पुढे घ्या. नाही, तुम्हाला ज्या वेळेला आता सुरुवातीच्या काळामध्ये ज्या लोकांनी नावं ठेवली किंवा मागं कोणापाशी तरी लोकांपाशी म्हणत होते आणि तीच लोकं परत येऊन तुमचं कौतुक केलं, असं काय झालं बी नाही का?
हो, असं
आता म्हणते ती तुम्हाला पैसे भेटायला लागलं का, तुम्ही आता लय फेमस झालाय, तुमचं लय चर्चा चालू आहे.
हां. हं.
मग हे आता त्यांना कळायला लागलं ना.
आता आमचं व्हिडिओ जर व्हायरल झालं, मग त्यांनी काय केलं, असं एकामेकाला आमच्या भोवती असं लोकांना, ही कोण आहे तुमच्यातली, ती कोण आहे, तर ते आता सांगायला नावं ठेवणार, हे आमचा इकडून नाता आहे, इकडून असा आहे, आता असं सांगायला लागले ते.
हं. हं.
मग आता मी आता माझा मोठेपणा सांगत नाही, आता रिअल सांगतो. बरेच जण माझा नंबर घ्यायसाठी धडपडत येते, बरेच जण माझ्या संग व्हिडिओ काढण्यासाठी, भेट घेण्यासाठी धडपडत येते, पण मी कधी त्याला नाही म्हणून नाही, कारण आता सोशल मीडियावर तर मी नंबर देऊ शकत नाही, असं पर्सनली देऊ शकतो, काय अडचण नाही, कारण प्रसिद्धी आली म्हणून कुठं जमिनीवरच थांबायचं असते.
हं. हं. खरं आहे.
अशा बऱ्याच जणांनी नावं ठेवली की इतकं म्हणजे आठवते. आज सुरुवात कशी झाली तर आम्ही ज्या चॅनलवर व्हिडिओ बनवत होतो तो चॅनलच आम्ही डिलीट केला.
हं.
आम्ही सुरुवातीला काय करतो तुम्हाला सांगतो, व्हिडिओ टाकला की आता सबस्क्रायबर कसं वाढवायचे, मग एखादा गाठ पडला की पळत, यार थांब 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 मोबाईल दे जरा, मग गपचूप घ्यायचो, त्याला सबस्क्राईब करायचो.
हं. हं. हं.
माझ्याकडे पॉवर टिलर होता, मी ऊस बांधायचा त्या टायमाला मला जरा मोबाईल देऊ फोन करायचा म्हणून, आणि घ्यायचो आणि सबस्क्राईब करून असं करत करत केलं.
हं.
पण काय होतंय माहिती आहे का, ते सबस्क्राईब केलं ते व्हिडिओ बघत नाही, तर त्यातून आपल्याला ते नाव ठेवतात.
हं.
मला सांगायचं आहे की नवीन जर कोणी युट्यूबर असेल तर त्यांनी चॅनल काढताना आपल्या अवती भोवती, आपल्या पाहुणे, आपल्या काशिगात कुणालाही सांगू नका मी चॅनल काढलाय, मी व्हिडिओ बनव, कुणाला ज्यावेळेस कळेल त्यावेळेस कळेल, कारण तिथं आपल्या व्हिडिओची रीच बी कमी होते आणि आपलं नाव पण लोक ठेवतात,
म्हणजे आपलंच खच्चीकरण करायचं काम पहिल्यांदा आपलेच लोक करतील.
आपलीच लोक करतात.
हं.
पण मी त्यांचं धन्यवाद आभार मानतो, कारण त्यांनी नाव ठेवली, मी जिद्द ठेवली, एक ना एक दिवस मी अमेरिकेचे पैसे घेणार आणि घेतलंच.
हं. म्हणजे सामान्य साधारण शेतकरी सुद्धा डॉलरमध्ये पैसे कमवू शकतो, हे एकमेव मूर्तिमंत उदाहरण. आणि आता ज्या वेळेला सुरुवातीच्या काळामध्ये लोक व्हिडिओ करत असताना नावं ठेवणारे लोकसुद्धा आज ते कौतुक करायला लागलेच, पण यातनं आर्थिक मार्जिनसुद्धा व्हायला लागलं. सुरुवातीच्या काळात कोणालाही कुठलाही व्यवसाय करत असताना, उद्योग करत असताना लोक नावं ठेवतातच, त्याला काही पर्याय नाही.
कारण ते सहनशीलता किंवा सहन करायची क्षमतासुद्धा आपल्यामध्ये पाहिजे आणि ज्यांनी सहन केलं तेच आज अमेरिकेतून डॉलरमध्ये पैसे कमवू शकतात. असं एकमेव सामान्य शेतकऱ्याचं हे उदाहरण आहे. तुम्हाला काय वाटतं आता ह्या ह्या पुढं म्हणजे जे आता इथून तुम्ही करताय, रानातले व्हिडिओ केले, समजा बाग फवारत असताना तुम्ही काही व्हिडिओ केले, आम्ही जे बघितले बाग फवारत असताना किंवा घरात भांडण असताना असे जे काही व्हिडिओ केले आणि ते लोकांना आवडले, म्हणजे भांडणाचे तुमचे सुद्धा व्हिडिओ लोकांना आवडतात. चांगल्या काय कमेंट येते त्या बाबतीत
चांगल्या तर भरपूर येतात, मोजक्याच अशा वाईट येतात. दुर्लक्ष करायचं, कमेंटकडे लक्ष दिलं की आपलं खच्चीकरण होतंय. पण आम्ही हे सुचतंय कसं, कारण ते सुचायचा विषयच येत ना हो.
रिअल,
कारण खोटं बोललं म्हणलं की ते आपल्या लक्षात ठेवावं लागतं आणि खरं बोललं की लक्षात ठेवायची गरज नाही.
काय गरज नाही.
आम्ही आता समजा बागेत काम करायला आमचं काहीतरी सारखं घडतंच असं, मग तिथून ती कन्सेप्ट चालू होती, तिथं आम्ही शूट करतो. पण हे आमचं भांडण हे ओरिजिनल आहे, आम्ही दाखवतो ते ओरिजिनल आहे. पण ते भांडण विनंती करतो की तुम्ही खरं मानून घेऊ नका, हे आमचं असंच चालू राहणार, प्रेम बी तेवढंच आहे, भांडण बी तेवढंच आहे आमचं.
नाही, आपल्या ग्रामीण भागामध्ये एक म्हण आहे, नवरा बायकोचं भांडण हे वड्याच्या पाण्यासारखं असतं, खळखळाट आला निघून गेला, भांडण मिटलं, असं अशा पद्धतीचं असतं.
मिटलं.
तर हे प्रत्येकाच्याच घरी ग्रामीण भागामध्ये चालतं ते. तर आता पुढं काम करत, आता तुम्ही काम करत असताना पुढच्या काळामध्ये कशा पद्धतीचे व्हिडिओ नवीन काय बनवावं असं काय वाटतं का, म्हणजे काय ठरवलं का तुम्ही?
वाटतं ना, बघतोय असं लोकांचं, आपण त्यांनी कसं बनवत, आपण आपले म्हणजे मी काय करतो, लोकांना काय आवडतं, कुठला व्हिडिओ आवडतो त्यानुसार मी व्हिडिओ बनवतो. इमोशनल एवढे व्हिडिओ बनवले, एवढे व्हायरल पण झाले, पण त्यात कसं होतं जरा थोडं कॉपीराईट येईल, कारण त्यात मागं म्युझिक लावणं तर गरजेचं आहे, तसं कॉपीराईट पडू शकतो, म्हणून त्याला म्हणजे जास्त ताण पण पडतो ना एडिटिंगचाही. म्हणून हे आपलं नॅचरली आमची गावठी भाषा आहे, मग शुद्ध बोलायचा प्रयत्न केला तरी बी ते आम्हाला जमतच नाही.
तुम्हाला सांगतो, आत्ता सोशल मीडियावर आपली रांगडी भाषा हीच फरमात आहे सध्या आणि प्रसिद्ध झोतात आणू शकते.
हां.
आम्ही तुमचं काय कामाच्या बायांबरोबरचं व्हिडिओ बघितलं, तर त्यावेळेला त्या बायांचं काय मत आलं तुमचं, म्हणजे काय बाया काय म्हटलं नाहीत का तुम्हाला त्या?
हां.
नाही, त्यांना बी म्हणजे आनंद झालता,
काय ना, मी
हां हां हां.
काढूया म्हणले, चला पहिल्यांदा म्हणल्या काढूया. मग ह्यानी म्हणलं चला शूट करूया म्हणलं. मग आमचं थोडंसं काम राहिलं होतं, मग ह्यानी म्हणलं ह्यातच काढूया चला म्हणलं. मग ते बी छान होते, त्यांना बी त्यांचा आवाज म्हणजे क्लिअर आहे ना, ते बी
हं,
त्यांच्या घरच्यांना आम्ही विचारलं बरं का,
म्हणलं
हां हां.
पण
आम्ही विचार करूनच पुन्हा त्यांना घेतलं होतं.
मग 4 व्हिडिओ टाकलं, त्यांना पण तिथं अडचण आली, त्यांना फोन आले तुम्ही असं करू नका असं.
म्हणजे ज्याच्या त्याच्या पाहुण्या रावळ्यांना ती बघायला गेल्यावर व्हिडिओ ती लागली काय तर त्यांना म्हणायला, ती म्हणली नको बाई म्हणले, आमच्या आमच्या
हं,
का आम्ही सुरुवातच कशी केली की आपण 4 माणसं बाहेरचीच घेतली ती फार काळ टिकणार नाहीत आपल्याला.
अशी म्हणायला लागलीत म्हणले.
हं, हं, हं.
आपल्याला दोघाचा प्रवास आहे, दोघांनाच करावा लागणार आहे. ती किती दिवस आपल्या सोबत राहणार आहेत, काहीतरी अडचण आहे ती निघून जाणार, मग आपलं ते बंदपणा. त्यापेक्षा मूळ कॅरेक्टर आपण दोघंच. आणि
आणि आम्हाला असे लय भरपूर जणांनी नावं ठेवलीत, पण आम्ही काय त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही, आमचं आमचं चालू होतं. आमच्या मुलीला सुद्धा आम्ही म्हणलं होतं की ये तू, तर नको म्हणायला लागली, लोकं सगळी नावं ठेवायला लागली.
घरी येऊन
ह्यानी म्हणलं नको, मुलगी म्हणल्यावर पुढं तिच्या भविष्याचा विचार करावा लागतंय. आम्हाला घरी येऊन म्हणलेत की तुम्ही असं असं आहे म्हणून, आता ते म्हणून पण मी सांगाले असं असं म्हटले म्हणून मी तुम्हाला लय त्रास दिला लोकांनी आम्हाला.
मला असं म्हणजे बोलत नव्हती कोण, हिला घरी येऊन त्रास देते, पण मला त्याच्यावर ॲक्शन घेता येते, पण दुर्लक्ष करायचं. मग लय इतकं घाण बोललेत, मला आता सोशल मीडियावर सांगू वाटत नाही.
आम्हाला म्हणले आम्हाला बाहेर काढतो, मला भावकीत नाही, लय बोललेत, पण आम्ही लक्ष दिलं नाही त्यांच्याकडं. आमच्या गावात थोडं मोठा धीर आहे, त्या धीराला जाऊन सांगितलं त्यांनी असं असं करणार आहे मी, तू सांग त्याला. मग ह्यांनी म्हणलं मला त्यांनी आमच्या भावान म्हणजे ह्यांच्या धीरांनी माझ्या धीरांनी सांगितलं की तू असं असं का करायला लागलाय तर. मग ती म्हणली माझा सपोर्ट आहे तुला, कर. आमची थोरली जाऊ पुन्हा धीर हे सगळी म्हणली, पुन्हा इथलं मधला धीर म्हणला तुम्हाला आवडतंय ना तुमचं तुम्ही करा, आम्ही तुमच्या मागं पाठीशी उभे खंबीरपणे उभे, लोकच कशाला ऐकताय तुम्ही म्हणला, ती काय एकटा मालक आहे काय म्हणलं तुम्हाला भावकीतनं बाहेर काढायला, आम्ही आहे ना तुम्हाला. मग सगळ्यांनी सपोर्ट आम्हाला केल्यामुळे एकदम आमच्या भावा धीरांनी, त्यामुळे आम्हाला जरा आधार पोचला.
पण मी डॅशिंगमध्ये का होतं, तर मला भावाचा घरच्याचा सगळ्या सपोर्ट होता. तुला जे आवडेल ते कर, फक्त लोकांना आवडू नये असं काय करू नको, लोकांचं म्हणजे वाईट काय असं बोल, कारण आमच्या रक्तातच नाही ते तसं वाईट बोलणं वाईट वागणं.
पण आम्ही त्या व्हिडिओमध्ये काय वाईट बोलत नाही आणि कोणाला काही म्हणत बी नाही ना.
आम्ही नवरा बायको आहे.
आमचा आम्ही नवरा बायकोच आहे ना, दुसरं कोण नाही ना. त्यामुळं आम्ही लोकांचं मनावर घ्यायचं सोडूनच दिलं विशेष.
आता तुमचे व्हिडिओ असं बघितलं मी की आई वडील वारल्यानंतर माहेरात महिलेला काय किंमत असते किंवा नसते भावजईपाशी, ते ओरिजिनल रिअलमधलं तुमचं ते व्हिडिओ वाटलं आणि एक चांगला संदेश त्यातून दिला की बाबा माहेरात आई वडिलांच्या नंतर काय किंमत असते, हे कसं सुचलं ते तुम्हाला? म्हणजे ही रिअल कंडिशन अनेकांच्या कुटुंबामध्ये घडलंय किंवा घडत असतंय आता चालूला, पण हे तुम्हाला ह्याच्यावर ब्लॉग बनवावा कसं वाटलं, कसं सुचलं हे?
ह्या अनुभवावरून सगळे आतापर्यंत जे मी व्हिडिओ बनवलेत 70% माझ्या जीवनावरचे व्हिडिओ आहेत, 70% माझ्या जीवनावरचे व्हिडिओ आहेत.
हम्म.
तर प्रत्येक घरात असतं, एखाद्याचं ठीक आहे चांगलं असतं, पण गरिबाच्या घरात हे असतंच हो.
हम्म. हम्म.
मग त्याच्यावर मी व्हिडिओ बनवलेत.
मग आता ते तुमचे भाऊजई म्हणून ज्यांनी काम केलं ते ओरिजिनल भाऊजई आहेत का इथं कोणाला हां, चुलत भाऊ
नाही, माझी चुलत भाऊजाई आहे ती, आमची चुलत भाऊ आणि चुलत भाऊजाई.
एक चुलत भाऊजा एक सख्खी भाऊजा आहे.
म्हणजे ते माहेरात केलं का ते?
हां,
हा, माहेरात केलं
बरं बरं.
एक सख्खी भाऊजाई आहे तिला, पण तिचं दारू नवरा जरा थोडा पेतय, त्यामुळे ती नको म्हणा लागला तिला.
म्हणजे हां हां.
मग ही चुलत भाऊजाई भाऊ ती म्हणली आमचं काढूया म्हणली, मग त्यांनी जरा आम्हाला थोडं साथ दिली.
त्यांच्या मनानं घेतलंय बा, त्यांना आम्ही जबरदस्ती नाही घेतलं, त्यांना उत्सुकता होती.
आणि तो अगदी रिअल व्हिडिओ वाटतो, अगदी जसंच्या तसा तुम्ही उठवलाय. अनेकाच्या कुटुंबामध्ये आपल्याला बघता येत, आज पण बघायला मिळतो ही घटना की आई वडिलांच्या माघारी त्या महिलेला त्या माहेरात काय किंमत नसते हे दाखवण्याचा प्रयत्न त्यातनं केला आहे.
आणि
हो,
आता आम्हाला म्हणते ते तिकडं व्हिडिओ ती काढून आल्यापासून म्हणतात की ती आता ही रिअल चालू आहे ती तुम्ही कसं काय केलं, काय आईबापाच्या माघारी तुम्ही भाऊजाईत गेलो, ही अशी भाऊजाई भाऊ करते, त्यामुळे तुम्ही कसं काय सुचलं तुम्हाला करायला.
हां हां. पण ते तुम्हाला आता विचारायचं होतं की कसं सुचलं हे?
मग
कारण विचार करतो ना आपण, आपल्या मुलीला बापाची माया असते, पण बापाच्या माघारी काय आता जगात असे उदाहरण आहेत ना, असे उदाहरण आहेत, त्या उदाहरणानुसार मी केलं.
भरपूर आहेत, भरपूर आहेत.
अशा कन्सेप्ट मला लई येते त्या, पण थोडा ती एडिटिंगचा थोडा त्रास असतो म्हणून मी साधं आपलं रिअलच दाखवण्याचा प्रयत्न करतो.
म्हणजे आयडिया ह्यांना सुचली होती, ह्यांनी काय करते संध्याकाळी लिहून ठेवते, म्हणजे आयडिया पुन्हा ही होते ना, दुसरं सुचलं काय विसरते, त्यामुळे संध्याकाळी लिहून ठेवते ती.
विसरत आहे एखाद्या वहीवर लिहून ठेवत असतो मी.
आम्ही इथून सगळं तयारी करून तिकडे गेलतो काढायला, ती म्हणली या काढूया, आम्ही बी तुम्हाला सपोर्ट करतो.
त्यांचे बी चॅनल काढायचं होता, पण ते त्यांचे बी काय त्यांचे बी मोबाईलचे जरा चांगलं नसल्यामुळं मग त्यांनी ठेवलं तसंच ते आता.
त्याचा मोबाईल व्यवस्थित चांगला नव्हता.
मग आम्ही गेल्यावरती तर ती काढू आता. कशाच्या गेलतो, पंचमीला गेलतो का आधी काय नाही, रक्षाबंधनला नाही, रक्षाबंधनच्या आधी गेलतो.
नाही, रक्षाबंधनाच्या वेळेस. त्याच्या आधी. हं.
मग त्यावेळेस म्हणले हे असं असं काढूया रक्षाबंधनला, आता भाऊजायांकडनं नंद येतेस का तर राखी भावा बांधायला ती करायला. मग ह्याच्यावरनं ह्यांना आयडिया सुचली, मग ते आम्ही त्याच्यावरनं ती काढलं होता.
<laughs>
माझी भाची आहे ती बारकी, ती ना ते 100 रुपयाची साडी घ्या आत्या म्हणलेली ते, ती तर लोकांना लय आवडला, खूप आवडला ती व्हिडिओ.
नाही, पण तुमची ज्या वेळेला हे चुलत भाऊजाई म्हणतात, मग सख्खे भाऊजाई वगैरे काय म्हणले नाहीत का बाबा असं कसं काय तुम्ही?
नाही नाही,
हां, हां.
नाही नाही,
होते सख्या भाऊजे दोन आहेत त्यांना, पण एक भाऊजी नाही म्हणली, एक भाऊजी येते म्हणली, पण तिचा
हां.
तिच्या नवऱ्याला आवडत नाही, थोरल्या भावाला आवडत नाही ना.
नवरा थोडा दारुडा असल्यामुळं त्याला नावं ठेवणारी आहे ती, त्यामुळे ती पुढच्या वेळेस आले नाही. मग ह्या आले त्यांना काय शेवटी जे त्या मनाची मर्जी, आले तेवढे घेतलेत केलं.
हे सगळं म्हणजे सुचतं तुम्हाला, सुचतं तुम्ही हे करता.
हो हो, जे आपल्या समाजात काय चाललंय, आपल्या अवतीभोवती काय चाललंय तेच मांडतो आम्ही, वेगळं काय मांडतच नाही ना, जे आहे तेच.
खरं आहे. आता इथनं पुढचा आणखी काय म्हणजे कुठल्या कुठल्या ह्याच्यावर का तुम्ही काय हे करा वाटतं तुम्हाला मला म्हणावं वाटतं?
आता सध्या तर माझे व्हिडिओ आहेतच, ब्लॉग व्हिडिओ करतोच, जे काय रोजचं आहे तेच. आले ऑफर कुठली करायची, नाही आली तर आपलं आपलं चालूच आहे.
अजून मोर्चा काय आम्ही असं हे केलं नाही.
आता आम्ही एक गावात वेब सिरीज काढली, गाव तसं चांगलं, त्यात आमचे डायरेक्टर, प्रोड्युसर आणि कँगार भालेराव आणि विशाल देशमुख आणि हरी भोसले सर यांची टीम आहे, त्यात मला घेतले त्यांनी, केलंय.
बरं.
कसं कसं होतं पुढं बघूयात. अजून ते सोडला नाही भाग, सोडत नाही.
आता सुरुवात आहे ती.
हां, सुरुवात गाव तसं चांगलं, महामाया फिल्म प्रोडक्शन या यूट्यूब चॅनलवर आहे.
बरं.
मग आता इथून पुढे सुरुवात हळूहळू होईल ना.
आता अनेक वेळाला तुम्हाला म्हणजे नावं ठेवली त्यावेळेला व्हिडिओ काढत असताना पश्चाताप कधी वाटला का बाबा आपण हे चुकीचं केलं, का असं केलं, किंवा हे केलं नसतं तर बरं झालं असतं, असं कधी वाटलं का तुम्हाला?
3 वेळा झालं होतं,
नाही ना,
बरं.
3 वेळा.
हां.
असं चॅनल थोडा चालायला लागला की नाव ठेवलं की ती जाऊ दे यूट्यूब नकोच आहे आपल्याला, सोडून दे, पुन्हा असं करमाय नाही, पुन्हा चालू कर.
मी ह्यांना म्हणायचे कशाला लक्ष देताय, आपलं आपलं चालतंय ना, चालत द्यायचं म्हणते, डोक्यात घेत जाऊ नका म्हणायचे मी ह्यांना सारखं.
ही साथ द्यायची, पण मलाच ती नको वाटायची, माझ्या मनात खच्ची. असं 3 वेळा झालं. मग शेवटी मी विचार केला आपण हे चॅनल सोडून देऊ म्हणलं, नवीन चॅनल काढला. एक विचार केला की अवतीभोवती पाहुण्या रावळा कोणालाच माहीत होऊ द्यायचं नाही म्हणलं, ज्यावेळेस कळल त्यावेळेस कळल.
म्हणजे ते गुपित चॅनल असं बाहेर कळत होतं सगळ्यांना, पण इथं अवतीभोवती कोणाला माहित नव्हतं.
शेवटी गेला सगळ्यापर्यंत. आता सगळे चांगलं म्हणते ते असं झालं तसं झालं. आता मला सूचना देतात तो असा
आता जाता येता म्हणतात ना का तुम्ही लय चांगलं काढता व्हिडिओ.
असा व्हिडिओ काढ, तसा व्हिडिओ काढ, सुचवतात मला.
हां.
आता यांचे अनेक व्हिडिओ जर बघायचे असतील तर आपल्या प्रेक्षकांना जर बघायचे असतील किंवा ज्याने आतापर्यंत कोणी हा व्हिडिओ बघितलेच नाही त्यांचे, त्यांच्यासाठी तुमच्या फेसबुक आणि यूट्यूब चॅनलचे नावं सांगा आपल्या प्रेक्षकांसाठी.
मग राजाराम कळकुंबे हे इन्स्टाला जावा, फेसबुकला जावा, यूट्यूबला जावा, राजाराम कळकुंबे KALAKUMB असं आडनाव टाका, दिसून जाईल तुम्हाला.
आणि त्यांना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
आणि मला अजून एक सांगायचं आहे की जे कोणी ह्या क्षेत्रात पडणार आहे, फक्त तुम्ही प्रामाणिक कष्ट करा, यशही मिळणार आहे. किती वेळा अपयश येऊ द्या, अपयशातून तुम्हाला अनुभव येतील आणि प्रामाणिक कष्ट करा, एक नाही दुसरं मी सक्सेस होणार. आणि कुणालाही सांगू नका नवीन चॅनल काढल्यानंतर, कारण तो तुम्हाला त्रास होणार आहे, पुन्हा नावं ठेवणार, काय गोष्टी घडून येणार. त्यापेक्षा तुम्ही ज्यावेळेस आपोआप व्हायरल व्हाल त्यावेळेस तुम्ही लोकांपर्यंत पोहोचणार.
अनेक शेतकऱ्याची कुटुंब आहेत आणि अनेक महिलांना वाटतं की आपण सुद्धा काम करावं, पण लोक नावं ठेवतात म्हणून त्या महिला पुढे यायला तयार नाहीत. म्हणजे ग्रामीण भागामध्ये कला अशी भरभरून आहे, पण ती खरं तर लोक नावं ठेवतील किंवा लाज वाटते म्हणून किंवा लाजून ही लोक तयार होत नाहीत. महिलांसाठी काय संदेश द्याल तुम्ही?
मी काय सुरुवातीला असं आपली बायको आहे, मग पूर्वी कसं असायचं, बाई उंबऱ्याच्या आतच उंबऱ्याच्या बाहेर पडू नये.
हं. हं.
मग मला काय वाटलं, आपली बायको आहे, तिला बी काहीतरी मन आहे, तिला बी काहीतरी भावना आहे, त्या तिला बी बाहेरचं जग बघू दे ना, आपलीच बायको आपणच प्रेम करायचं त्याच्यावर.
हं.
म्हणून ह्यासाठी मी तिला घेतलं. आम्ही भांडण करतोय, मस्त रागावतोय, हे आमचं डेलीच आहे, त्याच्याकडे लक्ष देऊ नका,
भांडण हे कोणाच्या घरी नाही, प्रत्येकाच्या
हं.
प्रत्येक घरीच असतंय.
घरी भांडणच असतं.
म्हणून मी तिला घेतलं.
नाही, नवीन महिलांना काम करण्यासाठी काय संदेश द्याल? त्या समजा काही लाजून येत नाहीत किंवा शेतकरी नावं ठेवतील म्हणून येणार नाहीत, त्या महिलांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
त्यांच्या घरच्यांची जर परवानगी असेल, बिनधास्त तुम्ही व्हिडिओ बनवा, बिनधास्त, कोणाचंही लक्ष देऊ नका, कोणाकडे काहीच नका. तुम्हाला जे सुचतंय, तुम्हाला जे नवीन नवीन कंटेंट सुचतात ते दाखवण्याचा प्रयत्न करा.
हे सुरुवातीला नावं ठेवतीलच लोक, पण त्यावेळेला तुम्हाला अपमान वाटेल, पण प्रसिद्ध स्वतः आल्यावर काय वाटतं?
हो, ठेवणार. जमिनीवर राहायचं, सगळेच आपले येते, ज्यांनी त्रास दिला त्यांना पहिला आभार मानायचं, जमिनीवर राहायचं.
हं.
कारण हे सोशल मीडिया कधी वर नेल आणि कधी आपटल काही सांगू शकत नाही. आपण जर व्यवस्थित राहिलं तर व्यवस्थितच पुढे जाणार.
आता शेवटचा संदेश एक एक एका एका ह्याच्यात सांगा की आता नवीन लोकांसाठी, नवीन यूट्यूबरसाठी, फेसबुकवर काम, सोशल मीडियावर काम करणाऱ्यासाठी काय संदेश द्याल?
तुम्हाला जे वाटतंय ते लोकांचा विचार करू नका, तुम्ही बिनधास्त आपलं काम करा. यश येऊ अपयश येऊ, तुम्ही पैसे मिळविणेच असा काही हेतू धरू नका. तुम्ही तुमचं काम प्रामाणिक करा, तुम्ही यशस्वी होणार.
तुम्ही महिलांसाठी काय संदेश द्याल?
महिला काय काय करते ते आता लाज वाटते म्हणून कॅमेरा मोहर यायला नको म्हणते, पण तुम्ही तुमची जिद्द आहे ना, तुमच्या पाठीशी तुमचे मिस्टर असतील तर त्यांना सपोर्ट, त्यांनी सपोर्ट दिला तर तुम्ही खरंच कॅमेरा मोहर येऊन तुम्ही बोलून दाखवा किंवा व्हिडिओ काढा, बघा तुम्हाला कसं वाटतंय. एवढीच माझी अपेक्षा, दुसरं काही मला सुचत नाही बोलायचं.
आणि आपण भरभरून त्यांच्याकडून माहिती घेण्याचा प्रयत्न केला, भरभरून ते सुद्धा बोलले आणि यापुढेही पुढच्या काळामध्ये आणखी आपण यांच्या भेटीला परत भेट येण्याचा योग यावा आणि यांची प्रगती अशीच होत राहावी आणि पुढच्या काळामध्ये आपण आणखी मुलाखतीसाठी यांच्याकडे एकदा येऊच. पण आत्ता जी दिलेली माहिती आपल्या प्रेक्षकांना आवडेल अशी अपेक्षा करतो आणि मुलाखतीचा पूर्णविराम करतो.
मी बी माझ्यातर्फे पंढरीचा परिवार In Search News marathi यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि त्यांचे चांगले व्हिडिओ आहेत, न्यूज आहेत बघा. आम्हालाही सपोर्ट करा, ह्यांनाही सपोर्ट करा. एकमेकांना हाताला हात धरून आपण पुढे सगळीच पुढे जाऊया, एवढं सांगणं आहे माझं. धन्यवाद.
धन्यवाद.
पुन्हा एकदा मी तुमचे आभार आहे.
हां, एक एक स्टॉप करा. काय करा, आपण छोटंसं म्हणजे आता त्यात काय आपण मध्ये टाकू देत कुठं तर.